नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, उकाडा खूपच वाढलेला आहे आणि अशा या उकाड्यामध्ये थोडंसं थंड थंड होण्यासाठी मी आज बनवते आइस्क्रीम. तर हे जे आइस्क्रीम आहे, ॲक्च्युली कुल्फी आहे, तर ही सुद्धा मी इंटरनेटवर बघून बनवते, कारण मी काय एक्सपर्ट नाही. तर त्याच्यामुळे मी हे साहित्य घेतलेलं आहे जे मी इंटरनेटवरून बघितले, त्यानुसार तुम्हाला दाखवते. त्यासाठी 1 लिटर दूध घेतलं आहे, कॉर्नफ्लॉवर, दूध पावडर, सुकामेवा आहे आणि व्हॅनिला इसेन्स आहे आणि साखर आहे. सुकामेव्यामध्ये एक छोटंसं हात येऊन गेला, तुम्ही बघितलं असेल, तर छोट्या मुलांसाठीच मी हे माझ्या आइस्क्रीम बनवते आहे. तर पहिल्यांदा मी बघा हे दूध जे आहे ते गाळून घेतले. हे जे दूध आहे ते गावठी दूध आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं गाळून घेतलं, कचरा असण्याची शक्यता असते त्याच्यामुळे. आणि तुम्ही जर विकतचं दूध आणणार असाल तर त्याच्यासाठी खूप फॅट्स असणारं दूध घ्यावं, फॅटी दूध जे आहे ते. आणि हे जे दूध आहे 1 लिटर ते या पद्धतीने गरम करून आपण घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आधी मी एक साधारण 2 ते 3 चमचे हे 3 डाव जे आहेत ते थोडंसं दूध बाजूला काढून घेतलं आहे आणि बाकीचं हे जे दूध आहे ते मी आटवून घेणार आहे. आणि आटवत असताना हे जेवढं दूध आहे त्याच्यात ते निम्मं व्हावं, जाडपणा यावा इथपर्यंत ते आटवायचं आहे. बारीक गॅस करून ठेवून द्यायचं आहे. बाजूला काढून घेतलेलं जे दूध होतं त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालते आहे, साधारण 1.5 टेबलस्पून, 1 टेबलस्पून पूर्ण आणि एक अर्धा टेबलस्पून. आणि दूध पावडर जी आहे ती मात्र मी 2 टेबलस्पून घालते आहे. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या की हे मी जसं पाहिलं इंटरनेटवर तसं बनवते, त्याच्यात मला थोडासा बदल करावासा वाटतोय. तो पूर्ण व्हिडिओ संपताना मी तुम्हाला सांगेन की यात काय बदल करावा लागेल तर हे अजून चांगलं होईल. हे खूपच क्रीमी झालं होतं, एवढं पण क्रीमी किंवा चिकटपणा जो म्हणतो तो एक थोडासा आला होता, तर तो येऊ नये याच्यासाठी मी याच्यामध्ये काय बदल करेन नेक्स्ट टाईम करताना तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. तर या पद्धतीने सुकामेवा जो होता तो सुद्धा मी असा चॉप करून घेतला, बारीक करून घेतला. हा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता आधी बघूया आपलं दूध जे आहे ते कितपत आटत आलं आहे. हे बऱ्यापैकी आटलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडर मिक्स केलेलं जे दूध होतं त्याच्यात थोडं थोडं घालून हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ढवळत ढवळत घालायचं आहे, नाही तर गुठळ्या होऊ शकतात, म्हणून हे थोडं थोडं घालायचं आणि हे सगळं मिक्सचर जे आहे ते छान ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि एकदम त्याला जाडसरपणा येईल इथपर्यंत ते आटवायचं आहे. तर बराच वेळ ठेवल्यानंतर हे बघा इथे हे जाड झालेलं आहे. साधारण एवढी डेन्सिटी झाली की आपण याच्यामध्ये आता साखर ॲड करणार आहोत. तर याच्यासाठी मी अर्धा कप एवढी साखर घेतलेली आहे. साखर छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, विरघळेपर्यंत हे ढवळत राहायचं आहे. साखर पूर्ण विरघळली यानंतर आपण हे काय करणार आहोत, गॅस बंद करणार आणि थंड करायला ठेवून देणार आहोत. पूर्ण थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा हे आपण सगळं जे मिश्रण आहे ते हे मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला लावण्या अगोदर त्याचा जो जाडपणा आहे तो जास्त दिसतोय बघा. मिक्सरला लावल्यानंतर थोडं ते अजून पातळ होईल.
या मिश्रणासोबतच आपण मगाशी जो सुकामेवा बारीक करून घेतलेला होता त्यातला अर्धा सुकामेवा मी याच्यामध्ये मिक्स करते आहे. अर्धा सुकामेवा जो आहे तो आपण नुसता नंतर ॲड करणार आहोत. याच्यामध्ये मी घालते व्हॅनिला इसेन्स, ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे इसेन्स नसेल तर वेलची पावडर घातली तरी चालेल. तर व्हॅनिला इसेन्स मी साधारण 1 चमचा घातला आहे, थोडासा वरती घातला आहे आणि सुकामेवा जो आपण बारीक केला तो पण मिक्स केला आहे. हे छान मिक्स करून घेणार आहे आणि आता हे मी सेट करायला ठेवून देणार आहे. त्याच्यासाठी 2 डबे मी घेतलेत आणि त्याच्यामध्ये हा बटर पेपर घालते. बटर पेपर यासाठी की जेव्हा आपण आईस्क्रीम हे बाहेर काढणार तेव्हा ते इझिली बाहेर यावं म्हणून. मला वाटलं होतं की 2 डबे मला लागतील आणि जसं आपण कुल्फी जी आहे काठीला लावून काढतो तर ती मोठी 2 डब्यांमध्ये होईल, पण मिश्रण बघता असं लक्षात आलं की हे एका डब्यामध्ये सुद्धा होऊ शकलं असतं, पण मी आता 2 डब्यांमध्ये हे घालून घेतलं आहे. म्हटलं ठीक आहे आणि दोन्ही डबे मी सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलेत. फ्रीजमध्ये साधारण 8 ते 10 तासांसाठी हे राहतील, कारण मी रात्री बनवते. आणि फ्रीजचा टेम्परेचर जे आहे ते फुल केलं मी आणि लगेच हे छानपैकी दुसऱ्या दिवशी आपल्याला आईस्क्रीम सेट झालेलं मिळाले. बघा, डबे बाहेर काढून घेतलेत. बाहेर काढल्यानंतर सैल व्हावा आतला आईस्क्रीम याच्यासाठी हे मी पाण्यात असे डिप करून घेते, म्हणजे जरा ते आईस्क्रीम सुटेल डब्यातून आणि त्यानंतर आपण हे आईस्क्रीम बाहेर काढणार आहोत. तर मंडळी, असा एक छोटासा प्रयत्न मी केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगालच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर हे बघा, आईस्क्रीम छान तयार झालं आहे. आईस्क्रीम छान झालंच होतं, चवीला छान होतं, फक्त जसं मी म्हटलं ह्यात एक बदल मला करावा असं वाटला तर तो आहे कॉर्नफ्लॉवरचा. कॉर्नफ्लॉवरमुळे याला जास्त क्रीमीनेस आला असं मला वाटलं. तर जर कॉर्नफ्लॉवर जे आहे ते जर थोडं कमी घातलं किंवा जर स्किप केलं तरीही चालू शकेल. तर या पद्धतीने आपलं आईस्क्रीम बनवून तयार आहे. जसं तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी होतं, हे छान झालं होतं, चवीला पण छान होतं. फक्त मला स्वतःला हा थोडासा बदल करावा असं वाटतं, तो आहे क्रीमीनेसचा. थोडं अजून थोडं ते लूज असतं किंवा ज्याला आपण म्हणतो ना हलकं असतं, तर अजून छान लागलं असतं. तर अशा पद्धतीने केलेला प्रयोग यशस्वी झाला, सगळ्यांना आईस्क्रीम आवडलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूर्ण ब्रह्मला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला माझ्या फॉलो करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.